Satya talk news Marathi.
नमस्कार, आपण बघत आहे सत्य टॉक न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
साहेब, काय सांगाल, आज हनुमान जयंती आणि सर्व हनुमान भक्तांना काय शुभेच्छा द्याल?
आज हनुमान जयंतीच्या सग सर्व भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि पालकमंत्री या नात्यानं सर्वांना सुखी समृद्धी ठेव हीच मी हनुमान चरणी प्रार्थना करतो.
अ, आपण लोकसभेचे उमेदवार आहात, काय साकडं घातलंय मारुती रायाला?
मारुती रायाला साकडं म्हणजे नेहमीच मी येण्याचा प्रयत्न करतो. साकडं वगैरे काही नाही, पण एकच सांगतो की मी नेहमी हेच सांगतो की सगळ्याला सुखी स आनंदी ठेव एवढंच मी सांगतो. आणि लोकसभा ही जी निवडणूक आहे ही मतदाराच्या हातात आहे आणि मला वाटतं मतदार निश्चित निर्णय घेतील आणि हनुमानाच्या आशीर्वादानं निश्चित आपल्याला यश आल्याशिवाय राहणार.
ओके.